हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बनवणार आहोत आपण तिखट अशी लसूण शेव. हे बघू शकता तुम्ही किती कुरकुरीत बनवून इथं तयार झाली आहे आणि खूप छान लागते खायला. तर रेसिपी पण खूप सोपी आहे याची, खूप झटपट बनवून तयार होते. चला तर आपण रेसिपी स्टार्ट करूयात. यासाठी मी इथं अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं आहे, अगदी बारीक आहे बेसन पीठ. मिरची घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे आणि 20 ते 25 पाकळ्या आपण लसूण घेतलेला आहे आणि थोडंसं ओवं घेतलेलं आहे 2 चमचे आणि 1/4 कप आपण तेल घेतलेलं आहे. तर लसूण आणि ओवा आणि मिरची आणि मीठ याचं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला, छान मसाला बनवून घ्यायचा आहे शेव बनवण्यासाठी. तर ह्या आधी आपण मिक्सरला थोडंसं फिरवून घेऊ, मग त्यात पाणी टाकून त्याला परत फिरवून घेऊ. हे बघू शकता, मग त्याची अशी छान पेस्ट करून घ्यायची आपल्याला. त्यानंतर आपण आता इथं बेसन पीठ छान चाळून घेऊया. चाळून घेतल्याने जे गिंठुळ्या वगैरे असतात त्या वरतीच राहतात आणि बेसन पीठ शेव करताना चाळूनच घ्यायचं शक्यतो, कारण मग आपल्याला ते पीठ मळताना मधी मधी गिठुळ्या होत नाहीत जास्त. तर इथं सगळं बेसन पीठ मी असं छानपैकी चाळून घेते आणि एकदम असं बारीक बेसनच घ्यायचं आहे आपल्याला शेव करायसाठी. शेव खूप छान बनवून तयार होते. तर मी इथं सगळं बेसन पीठ असं छानपैकी चाळून घेतलं आहे. छान असं बेसन पीठ आपलं चाळून झाल्याच्या नंतर याच्यात थोडीशी चिमूटभर आपण हळद टाकूयात. ते बघू शकता मी इथं एक चमचा छोटा एक चमचा मसाल्याचा असतो ते हळद टाकली आहे. आणि हळद टाकून याला आपण जे 1/4 कप तेल घेतलं होतं ना ते छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि ह्या पिठावर ओतून द्यायचं,
कुरकुरीत बनवून तयार होते.
तर चमच्याने मी 8 चमचे तेल घेतले अर्धा किलो बेसन पीठसाठी आणि कपाने 1/4 कप तेल आहे हे. आणि याला आता गरम आहे तेल तर छान असं उलटण्याने आपण याला मिक्स करून घेऊयात, कारण ते थोडंसं थंड होईपर्यंत आपण याला उलटण्यानेच मिक्स करून घेऊयात आणि मग नंतर हाताने छान असं सगळीकडं तेल असं लावून घेऊयात. ते बघू शकता मी याला छान असं मिक्स करून घेते. नंतर याला छान असं हाताने आपण मिक्स करून घेऊयात. ते थंड झाल्याच्या नंतर मग आपण असं चोळून घेऊयात दोन्ही हातांनी, सगळीकडे तेल लागलं गेलं पाहिजे. आपला जो पोहे खायचा चमचा असतो ना त्याने मी 8 चमचा तेल घेतलेला आहे आणि तुमच्याकडं जे स्पून असतील 1/4 कप तर 1/4 कप मी इथं कडकडीत गरम करून तेल घेतलेलं आहे. कडकडीत गरम केलेलं तेल घेतलं की आपली शेव अशी मस्त कुरकुरीत लागते खायला. हे बघू शकता सगळ्या पिठाला आता आपलं तेल मिक्स झालंय, सगळीकडं असं तेल लावून घेतलंय, असा छान असा मुटका बनतो याचा पिठाचा. तर सगळीकडं छान असं तेल लावून घेतलंय.
तर आपण तो मसाला होता केलेला, लाल मिरची, मीठ, लसूण आणि ओवा, तर तो आता आपण यात चाळून घालूयात, कारण तसाच जर घातला तर आपल्या चाळणीने असा छान चाळून घालायचा, कारण जे ओवा जो ठोसर राहिलेला असतो तो वरतीच अडकतो आणि जे बारीक पेस्ट आहे ती सगळी आपली त्याच्यात जाते. कारण जेव्हा आपण शेव काढतो ना तेव्हा ते सोऱ्यात खूप अडकलं जातं आणि मग ते गुंतून बसतं मध्येच, त्यामुळं मग असं आपल्याला हा मसाला सगळं असं थोडं थोडं पाणी टाकून आपण छान याला चाळून घेऊयात, थोडं थोडं पाणी ॲड करून. थोडं थोडंच पाणी ॲड करून आपल्याला हा मसाला पूर्ण याच्यात चाळून घ्यायचा आहे. जास्त पाणी टाकायचं नाही, कारण मग आपली शेव अशी पीठ पातळ होण्याची शक्यता असते, त्यामुळं थोडं थोडंच पाणी टाकून छान असा आपल्याला मसाला सगळा चाळून घ्यायचा आहे. बघू शकता इथं मी सगळा मसाला छान असा चाळून घेतला आहे. हे बघू शकता थोडं थोडंच पाणी करून टाकलं आहे, जास्तही पाणी टाकलं नाही, कारण मग आपलं पीठ पातळ होऊ शकतं. तर आता याला छान असं मळून घेऊयात, सगळा मसाला, मीठ, मिरची हे सगळं वाटण मस्त छान असं पीठ मळून घेऊयात. आणि याच्यात अजून थोडंसं पाणी टाकायची गरज आहे, पण याला असं मळून घ्यायचं, एकखटी जास्त पाणी टाकायचं नाही, कारण आपलं पीठ जास्त पातळही नको आहे आणि जास्त घट्टही नाही, असं मध्यम शेव निघन इतपत असं छान मळून घ्यायचं. हे बघू शकता खूप इझी असं छान मळलं जातं आहे हे पीठ. हे बघू शकता याला थोडं थोडं पाणी टाकून छान असा याचा उंडा बनवून घेतला आहे. आणि जास्त निबरी पीठ ठेवायचं नाही, कारण मग शेव निघताना खूप, शेव काढताना आपल्या हातांना खूप त्रास होतो. एकदम असं सैल पीठ ठेवायचं शेवेसाठी, तर खूप छान अशी कुरकुरीत शेव बनवून तयार होते. आणि जास्त निबरी ठेवलं ना मग सोऱ्या खूप जड जाते ते शेव काढायला, त्यामुळे शेवेचं पीठ असंच थोडंसं सैल ठेवायचं, मग छान अशी पटपट शेव तयार होते. तर मी इथं एक ना सोऱ्या घेतलेला आहे, त्याला छान असं तेल लावून घेते आतमधून. हे बघू शकता हा सोऱ्या घेतलेला आहे मी, त्याला आतमधून छान असं तेल लावून घेतलंय आणि मग याच्यात असं पीठ आपण भरून घेऊयात. हे बघू शकता आधी तेल लावायचं, मग छान अशी आपली शेव निघून निघते. तुम्ही जो पितळाचा सोरा असता तो पण घेऊ शकता, त्याने पण खूप छान शेव निघते. पण माझ्याकडे आता अवेलेबल हा स्टीलचा सोऱ्या होता, याने पण खूप छान शेव निघते. आणि मी याला खूप बारीक असा साचा लावला आहे, तर मला अशी बारीक शेव खायला ना खूप आवडते, त्यामुळं तुम्ही अशी मोठी पण शेव काढू शकता, पण बारीक शेव खूप छान अशी कुरकुरीत लागते. तर हे बघा इथं पूर्ण असं सोऱ्या म्हणजे भरून घ्यायचा, यात हवा वगैरे नाही राहिली पाहिजे, नाही तर मग आपली शेव अशी काढताना तुटते मध्येच. तर बघू शकता छान असं मी सोऱ्या छान भरून घेतला आहे एकदम पॅक. आणि आता हा आपण याला लावून घेऊयात. तर हा सोऱ्या ना खूप सोपा आहे आणि शेव खूप पटपट निघते, म्हणजे याला असं भिंगायचं वगैरे काहीच नसतं, फक्त असं प्रेस करायचं दोन्ही हातांनी आणि इझिली आपली शेव अशी मस्त निघून निघते. तर मी इथे कढईत ना छान असं तेल गरम करायला ठेवलं आहे. तर आपल्याला शेव काढताना ना अशी पसरट कढई घ्यायची आहे, तर पसरट कढईत आपली शेव अशी छान निघते. तर आता आधी कडाने सगळा गोल करून घ्यायचा आणि मध्यभागी येऊन अशी शेव आपल्याला अशी छानपैकी शेव घालून घ्यायची. तर हे बघू शकता मी खूप बारीक साच्याने शेव करते आणि ही शेव ना खायला खूप कुरकुरीत लागते. तर तुम्ही मोठा पण साचा वापरू शकता चिवड्यात वगैरे जर शेव टाकायची असेल तर, पण मी बारीकच शेव काढते, तर ही खायला छान लागते ना त्यामुळं. तर हे बघू शकता आपली शेव अशी स्टार्टिंगला तेल खूप तापलं होतं आणि असं कडकडीतच तेलावर आपल्याला शेव काढायची आहे. छान अशी कुरकुरीत बनून तयार होते. तर हे बघू शकता आणि अजिबात नरम वगैरे पडत नाही, एकदम कुरकुरीत राहते. तर अशाच प्रकारे आपण सगळी शेव इथं काढून घेऊयात. हे बघू शकता मी आता दुसरा वेढा घालून दाखवते तुम्हाला. स्टार्टिंगला आधी आपल्याला कडाने फिरून घ्यायचे आणि मग मध्यभागी शेव घालून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे हे बघू शकता किती मस्त शेव बनवून इथं तयार होते. आणि ही बारीक शेव असल्यामुळे ना ही खूप लवकर तळल्या जाते, त्यामुळे मग शेवाचा वेढा घालून झाला की गॅस थोडासा मध्यम करायचा, मग शेव आतपर्यंतही छान अशी कुरकुरीत होते. बघू शकता तुम्ही किती छान अशी आपली शेव बनवून तयार आहे. अशाच प्रकारे आपण सगळी शेव इथं बनवून तयार करून घेऊयात. जास्त शेवेला लाल रंग येऊन नाही द्यायचा, मग आपली शेव अशी थोडी जळाल्यासारखी लागते, कारण मी बारीक साच्याने शेव काढते तर ती पटकन जळते. त्यामुळं शेव काढल्याच्या नंतर गॅस थोडासा मध्यम करायचा आणि अशी शेव बघू शकता मी अशा प्रकारे सगळी शेव इथं काढून घेतली आहे. तर तुम्हाला पण ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की बनवा, खूप छान आणि कुरकुरीत शेव बनवून तयार होते आणि महिना काही 2 महिने अशा प्रकारे आपण इथं सगळी शेव अशी काढून घेऊयात. तर तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा. तर बघू शकता आपली शेव बनवून इथं मस्त अशी तयार झालेली आहे. मी सगळी शेव बनवून घेतलेली आहे आणि तुम्हाला दाखवते आता. हे बघू शकता किती छान अशी शेव बनली आहे, एकदम अशी कुरकुरीत झाली आहे बनवून. हे बघू शकता मला अशी दाबून दाखवते, एकदम अशी जत्रात मिळते ना अगदी तशी झाली आहे आणि खायला तर खूपच छान लागते, अजिबात नरम पडत नाही, अशी कुरकुरीतच राहते, जास्त कडकही नाही आणि जास्त नरम पण पडत नाही.